राज्यातील शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण कालच मान्सूनचं आगमन दक्षिण अंदमान आणि आसपासच्या भागात झाला असून आता यापुढचा मान्सूनचा प्रवास नेमका कसा आपण अगदी एका मिनिटाच्या आत जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तब्बल तीन दिवस अगोदरच मान्सून अंदमान निकोबारमध्ये धडकलाय. हवामान तज्ज्ञाचा आतापर्यंतचा मान्सूनचा अंदाज शंभर टक्के खरा ठरला असं म्हणता येईल. आता हवामान तज्ज्ञांच्या मते मान्सूनच्या पुढच्या प्रवासाला चक्रीवादळाचा धोका असून तेवीस मे ते सव्वीस मेच्या दरम्यान रेमल हे चक्रीवादळ निर्माण होणार असून तीस मेच्या आसपास या चक्रीवादळाचा परिणाम बंगालच्या उपसागरात दिसून येईल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलाय. आपण मान्सून संदर्भातील सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. मान्सूनचा प्रवास असाच विना अडथळा सुरू राहिला तर मेच्या अखेरीस मान्सून केरळमध्ये धडकेल. तसेच तो पुढे सरकत सहा जून रोजी गोव्यात दाखल होईल. त्यानंतर दहा ते अकरा जूनच्या दरम्यान मान्सून तळ कोकणात हजेरी लावेल. तसेच मान्सूनचा प्रवास असा सुरू राहिला तर वीस आणि बावीस जूनच्या दरम्यान विदर्भात मान्सून हजेरी लावेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आलाय. आपण गेल्या वर्षी देखील पाहिलं होतं की बिपरजॉय चक्रीवादळामुळे मान्सून वाऱ्यात अडथळा निर्माण होऊन मान्सून उशिराने दाखल झाला होता. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.